पंजा म्हटलं की काँग्रेस, कमळ म्हटलं की भाजप, घड्याळ म्हटलं की राष्ट्रवादी आणि धनुष्यबाण म्हटलं की शिवसेना. मागील काही काळापर्यंत हे सगळे चिन्ह आपल्या डोक्यात फिट होते, तर काहींच्या आत्ताही आहेत. उमेदवाराचं नाव जरी माहिती नसेल तरी फक्त पक्षाच्या चिन्हाच्या जोरावर निवडणूक निवडून आलेले आहेत असे अनेक जण आपण पाहिलेत किंवा ऐकलेत देखील. त्यामुळे भारतासारख्या देशात चिन्ह हे पक्षाचं अविभाज्य भाग झालेत. गावखेड्यातील अनेक लोक, काही ठिकाणी शहरातील लोकसुद्धा उमेदवारापेक्षा चिन्ह लक्षात ठेवून मतदान करत असतात. मात्र यावेळी महाराष्ट्रात चिन्हांचा प्रचंड गोंधळ झालेला आहे. महाराष्ट्रात दरवेळी पंजा, कमळ, धनुष्यबाण, घड्याळ असे चार चिन्ह असायचे. आता यात मशाल आणि तुतारीची भर पडली आहे. अपक्षांची चिन्ह वेगळीच. सोशल मीडियामुळं आणि प्रचाराच्या इतर उपलब्ध साधनांमुळं तुतारी आणि मशाल गावोगावी पोहोचलेत देखील. पण काही मतदारसंघात एकापेक्षा जास्त तुतारी किंवा मशाल असतील तर, किंवा एकाच मतदारसंघात एकाच नावाचे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर, अशा वेळी मतदार नक्की कोणाला कौल देतो? यामुळं मतदाराला मतदान करण्यात नक्की काय अडचणी येतात आणि अशी समानता असलेल्या चिन्हांचा एखाद्या उमेदवाराला फटका बसू शकतो का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला सारखे चिन्ह असलेली स्थिती नक्की कोणत्या मतदारसंघात उपस्थित झाली आहे ती पाहूयात. बारामती आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे उमेदवार मैदानात आहेत. बारामतीतून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे मैदानात आहेत, तर माढा लोकसभा मतदारसंघातून dhairyashil mohite patil मैदानात आहेत. या दोन्ही लोकसभा मतदारसंघात निवडणूक अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही वीस एप्रिल होती, तर अर्ज माघारी घेण्याची तारीख बावीस एप्रिल. आता बारामतीमध्ये एकूण अडोतीस उमेदवार मैदानात आहेत, तर माढामधून बत्तीस उमेदवार मैदानात असणार आहेत. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर शरद पवार गटाचे निवडणूक चिन्ह हे मॅन ब्लोईंग तुर्रा असं आहे. याचं मराठीत तुतारी फुंकणारा माणूस असं भाषांतर केलं जात आहे. तुतारी हे पारंपरिक मराठी वाद्य आहे, त्यामुळे शरद पवार गटानं तुतारीला महाराष्ट्राच्या अस्मितेची जोड देऊन याच नावानं आपल्या चिन्हाचा जोरदार प्रचार केलाय. पण निवडणूक आयोगानं आतापर्यंत बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवारांना देखील ट्रॅम्पेट हे निवडणूक चिन्ह दिलंय. ट्रॅम्पेट हे देखील एक प्रकारचं वाद्यच आहे. निवडणूक आयोगानं या चिन्हाचं मराठीत तुतारी असंच भाषांतर दिलंय. बारामतीमध्ये सोहेल शेख या अपक्ष उमेदवाराला तर माढा लोकसभेत रामचंद्र घटुकडे यांना निवडणूक आयोगानं ट्रॅम्पेट हे चिन्ह दिलंय. आता हे चिन्ह दिसायला वेगवेगळे असले तरी त्यांची नावं मात्र एकसारखीच आहेत. त्यामुळे बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघात तुतारी विरुद्ध तुतारी ईव्हीएम मशीनवर असणार आहे. यामुळं शरद पवार गटाच्या उमेदवाराला याचा फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. याच कारणामुळं आयोगाच्या या निर्णयावर बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी आक्षेप घेतला होता, पण निवडणूक आयोगानं त्यांची मागणी विचारात घेतली नाही. याबाबत बोलताना राज्य निवडणूक आयुक्त चोक्कलिंगम यांनी असं म्हटलंय की शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं मुक्त चिन्ह वाटप करण्यापूर्वी बारामती आणि इतर मतदारसंघात अपक्षांना तुतारी वाटपावर आक्षेप घ्यायला हवा होता. बॅलेट पेपरवर कोणतं नाव येत नाही तर फक्त चिन्ह येतं. तसंच मुक्त चिन्ह यादीत तुतारी हे चिन्ह होतं, त्यामुळं मुक्त चिन्हामधील हे चिन्ह परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, यवतमाळ, वाशिममधील लोकसभा आणि इतर मतदारसंघात देखील अपक्ष उमेदवारांच्या मागणीनुसार हे चिन्ह देण्यात आलं होतं.
त्यामुळे चिन्ह वाटप झाल्यानंतर आता रद्द करता येणार नसल्याचं चोक्कलिंगम यांनी म्हटलंय. ज्यावेळी मुक्त चिन्हांची यादी प्रसिद्ध झाली तेव्हा आणि चिन्ह वाटप करण्यापूर्वी आक्षेप घेणं आवश्यक होतं, अशी प्रतिक्रिया राज्याचे निवडणूक आयुक्त चोक्कलिंगम यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आता बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघात तुतारी विरुद्ध तुतारी चिन्ह असण्याचा शरद पवार गटाच्या उमेदवारांना कशा प्रकारे फटका बसू शकतो? तर मतदानाची एकंदरीत प्रक्रिया पाहिली तर यामध्ये उमेदवाराच्या नावापेक्षा चिन्ह हे अधिक महत्त्वाचं असतात. भारतात पार पडलेल्या पहिल्या सार्वजनिक निवडणुकीपासून निवडणूक चिन्ह महत्त्वाची भूमिका बजावत आलेत. पन्नासच्या दशकात देशात प्रचंड निरक्षरता होती, त्यामुळे प्रत्येकाला उमेदवाराचं नाव वाचता येईलच असं नव्हतं. त्यामुळे हे चिन्ह तेव्हा प्रभावी ठरले होते. आता देशात साक्षरतेचं प्रमाण वाढलेलं असलं तरी आता देखील पक्षांचे चिन्ह निवडणुकीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. चिन्ह पक्षाचा प्रचार सोपा करतात. यामुळेच भाजपच्या प्रचार सभेत आपल्याला उमेदवार कमळ चिन्ह आहे हे वारंवार सांगितलं जातं. या सगळ्या प्रचाराचा मतदारांवर एक प्रकारे मानसिक प्रभाव पडतो. हीच गोष्ट उमेदवाराला मतदान केंद्रात गेल्यावर देखील लक्षात असते. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार एका मिनिटात साधारणतः जास्तीत जास्त चार मतदार मतदान करू शकतात. त्यामुळं एका मतदाराला मतदान करायला साधारणतः पंधरा सेकंद मिळतात. एवढ्या वेळात त्याला त्याचं नाव मतदार यादीत पाहायचं असतं, सही करून बोटाला शाई लावून मतदान करायचं असतं. त्यामुळं मतदान करायला मतदाराला अत्यंत कमी वेळ मिळतो. त्यात आता बारामती मतदारसंघात अडोतीस उमेदवार आहेत, तर माढामध्ये बत्तीस उमेदवार. एका बॅलेट युनिटवर सोळा उमेदवार बसतात. म्हणजे या दोन्ही मतदारसंघात प्रत्येक मतदान केंद्रात तीन बॅलेट युनिट असणार आहेत. मतदाराला मतदान केंद्रावर गेल्यावर तीन मशीनवर आपल्या उमेदवाराचं नाव चेक करायचंय. नाव किंवा चिन्ह शोधून झाल्यानंतर त्यापुढील बटन दाबून ते सात सेकंद व्हीव्हीपॅटमध्ये आपलं मतदान योग्य उमेदवाराला पडलंय का हे देखील पाहायचं असतं. आता ही सगळी प्रक्रिया पंधरा ते वीस सेकंदमध्ये पूर्ण करायची असते. अशा वेळी क्रमवारीतील पहिल्या काही क्रमांकावर असलेल्या उमेदवाराला मतदान होण्याचे चान्सेस जास्त असतात. याचं कारण म्हणजे बिहेवियरल सायन्स. बिहेवियरल सायन्सनुसार आपण एखादी यादी बघताना एकतर ती सुरुवातीपासून बघतो किंवा शेवटीपासून बघायला सुरुवात करतो. त्यानंतर आपल्या उमेदवाराचं नाव दिसलं नाही तर आपलं लक्ष चिन्हाकडे जातं. अशा वेळी दोन चिन्हांमध्ये किंवा दोन नावांमध्ये समानता असेल तर मतदार चुकीचे चिन्ह किंवा नावासमोरील बटन दाबण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळेच फटका शरद पवार गटाच्या उमेदवाराला बसेल असं बोललं जातंय. बारामतीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर सुनेत्रा पवार यांचं घड्याळ हे चिन्ह असेल तर तिसऱ्या क्रमांकावर सुप्रिया सुळे यांचं तुतारी हे चिन्ह आहे. त्यामुळे एकतर घाई गडबडीत किंवा राष्ट्रवादी म्हणजे घड्याळ हे डोक्यात फिट झालेले मतदार देखील सुप्रिया सुळे यांच्याऐवजी सुनेत्रा पवार यांना मतदान करू शकतात. बारामतीमध्ये तर शरद पवार या नावानं देखील उमेदवार आहे, त्यामुळे या डमी उमेदवाराला देखील थोडंफार मतदान झालं तरी आश्चर्य वाटायला नको, कारण मतदान केंद्रात गेल्यावर मतदाराकडे असलेल्या कमी वेळात त्याच्याकडून चुकीच्या चिन्हाला किंवा व्यक्तीला मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं उदाहरण म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघाचं घेता येईल. रायगड लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध शिवसेनेचे अनंत गीते यांच्यात लढत होती. पण दोन हजार चौदाला सुनील तटकरे यांचं ईव्हीएमवर नाव होतं तटकरे सुनील दत्तात्रय. तर अपक्ष अर्ज भरणाऱ्या उमेदवारांनी अर्ज भरतानाच सुनील तटकरे नावानं अर्ज भरला होता आणि ईव्हीएमवर सुद्धा हेच नाव आलं.
त्यामुळे अनेक मतदारांनी गडबडीत चिन्ह बघितलंच नाही आणि अपक्ष सुनील तटकरेंना फक्त गैरसमजातून मतं दिली होती. राष्ट्रवादीचे तटकरे फक्त दोन हजाराच्या फरकानं पडले होते. रायगडमध्ये अपक्ष सुनील तटकरे या उमेदवारानं तब्बल नऊ हजाराच्या आसपास मतं घेतली होती, ज्याचा फटका सुनील तटकरे यांना बसला होता. असाच काहीसा फटका यावेळी चिन्हाच्या समानतेमुळे शरद पवार गटाच्या उमेदवारांना बसण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. पण ही चिन्ह वाटपाची प्रक्रिया नक्की कशी पार पडते आणि कोणतं चिन्ह कोणाला मिळेल हे कसं ठरतं? तर देशात नोंदणीकृत पक्ष आणि नोंदणीकृत पण राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्ष नाहीत असे दोन प्रकारचे पक्ष असतात. देशात सहा राष्ट्रीय आणि जवळपास पन्नास प्रादेशिक पक्ष आहेत, तर जवळपास दोन हजार सातशे पेक्षा जास्त इतर पक्ष आहेत. ई व्ही एम मशीनवर जेव्हा उमेदवारांची यादी येते ते आधी अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आधी नोंदणीकृत राष्ट्रीय पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष आणि त्यानंतर नोंदणीकृत पक्ष आणि त्यानंतर अपक्ष उमेदवार अशा क्रमानं ई व्ही एमवरील उमेदवार यादी ठरते. अपक्षांना आयोगाकडे उपलब्ध असलेल्या मुक्त चिन्हांमधून तीन चिन्ह पर्याय म्हणून द्यायची असतात. त्यापैकी एक चिन्ह आयोग उमेदवाराला देतं. यामुळेच आपल्याला प्रत्येक वेळी राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांचे उमेदवार ई व्ही एममध्ये वरच्या क्रमांकावर दिसतात, ज्याचा या पक्षांना फायदा देखील होतो. कारण अनेक जण पहिल्या क्रमांकाच्या उमेदवाराला विविध समज किंवा गैरसमजामधून, म्हणजे कसं तर हा उमेदवार जिंकणार आहे म्हणून किंवा हाच उमेदवार सर्वात जास्त पात्रता असलेला आहे म्हणून तो वरच्या क्रमांकावर आहे अशी अनेकांची भावना असते. अशा वेगवेगळ्या कारणांसाठी पहिल्या क्रमांकावरील उमेदवाराला मतदार मतदान करतात. आता या गृहीतकाला आधार देणारा अभ्यास election symbol and vote choice evidence from India या केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेसनं प्रसिद्ध केलेल्या लेखात मांडण्यात आलेला आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावर किंवा एखाद्या यादीमध्ये पहिल्या काही क्रमांकावर असलेल्या उमेदवाराला फायदा होतो असा हा अभ्यास सांगतो. आता बारामतीमधून सुप्रिया सुळे तिसऱ्या क्रमांकावर आहेत, तर माढामधून धैर्यशील मोहिते दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि त्यांच्या विरोधात ज्या अपक्षांना तुतारी चिन्ह मिळाले ते नवव्या आणि आठव्या क्रमांकावर आहेत. त्यामुळे क्रमवारीत सुरुवातीला असल्यामुळं सुप्रिया सुळे आणि धैर्यशील मोहिते यांना मोठा फटका बसणार नाही. पण उमेदवारांच्या नावापेक्षा चिन्हावरून अधिक मतदान झालं आणि ते चिन्ह ओळखण्यात मतदारांचा गोंधळ झाला तर मात्र त्याचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, डुप्लिकेट तुतारीचा शरद पवार गटाला खरंच फटका बसेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.